राज्यातील सत्ताधारी व विरोधक हे एकाच नाण्याच्या दोन बाजू असून यांना पर्याय देण्यासाठी जय भीम जय मीमचा नारा देऊन ज्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो अशा वंचित घटकांना एकत्र करून स्वतःचं व्यासपीठ निर्माण केलं, ज्याचं नाव वंचित बहुजन आघाडी असं ठेवण्यात आलं. गेल्या सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये प्रस्थापित मंडळींनी वंचितांना कायम उपेक्षित ठेवलं आहे. अशांना एका छत्राखाली आणून प्रस्थापितांच्या तोंडचं पाणी पळवलं आहे. वंचित बहुजन आघाडीनं राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार दिले असून सत्ताधारी आणि विरोधक यांना या निमित्तानं आव्हान दिलं आहे. बीड लोकसभा मतदारसंघातून एका सामान्य कुटुंबातील परंतु विचारांची शिदोरी आणि विद्वत्ता असलेल्या प्राध्यापक विष्णू जाधव यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई येथे रविवार दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे मुख्य प्रेरक माजी खासदार प्रकाश आंबेडकर व खासदार असदुद्दीन ओवेसी यांची जाहीर सभा होणार आहे. गेल्या सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये प्रथमच दलित समाज आणि मुस्लिम समाज एका विचारानं एकत्र आला आहे. आजवर दोन्ही समाजाचे शोषण प्रस्थापित व्यवस्थेकडून झालेलं आहे. शिवाय आजपर्यंत या दोन्ही समाजाला आश्वासनाशिवाय काही मिळालेलं नाही. परंतु समाजातील व्यवस्थेनं दोन्ही समाजावर प्रामुख्यानं अन्याय केलेला आहे. शिवाय एक दरी त्यांच्यात निर्माण केलेली आहे. त्या दरीच्या विरोधातील हा संघर्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा प्रयोग आहे. हा प्रयोग राज्यात यशस्वी होईल असं राजकीय जाणकारांना वाटतं, कारण दोन्ही समाज हे संख्येनं चांगल्या स्थानावर आहेत. आजवर या समाजांना खोटी आश्वासनं देऊन थापा मारण्यात आल्या आहेत. त्यामुळे या दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन समाजावर झालेला अन्याय खपवून घ्यायचा नाही, एक स्वतंत्र विचार आणि स्वतंत्र व्यासपीठ असलं पाहिजे या भूमिकेतून ऐतिहासिक असा प्रयोग राज्यभरात राबवला आणि त्यातून वंचित बहुजन आघाडी उदयास आली. राज्यात अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मैदानात आहेत. याचा फटका प्रामुख्याने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नेतृत्वाला होणार हे निश्चित आहे आणि कसल्याही परिस्थितीत आंबेडकर व ओवेसी यांनी या निर्णयापासून माघार घेतलेली नाही. बीड लोकसभेसाठी उमेदवार म्हणून एका सामान्य कुटुंबातील परंतु विचारानं परिपक्व आणि विद्वान असलेल्या प्राध्यापक विष्णू जाधव यांना उमेदवारी दिली आहे. प्राध्यापक विष्णू जाधव हे तळागाळातील व्यक्तिमत्व असून त्यांनी चळवळीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज व सर्व क्रांतिकारी महापुरुषांच्या विचारातून स्वतःला झोकून दिलेला आहे. समाजातील सामान्य जनांच्या प्रश्नाची त्यांना जाण आहे. शिवाय ज्या घटकातून ते आले आहेत त्या घटकाचा प्रामुख्यानं उद्धार करण्यासाठी त्यांचा पुढाकार असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. अंबाजोगाई येथे प्राध्यापक विष्णू जाधव यांच्या प्रचारार्थ स्वतः माजी खासदार प्रकाशजी आंबेडकर व खासदार असदुद्दीन ओवेसी यांची जाहीर सभा रविवार दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता अंबाजोगाई इथं करण्यात आले असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आली आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.